अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय म्हणजे आपल्या जीवनामध्ये कामी येतील असे प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, श्रावण महिन्यामध्ये भोलेनाथाच्या पूजेला किती महत्त्व आहे. मग आपण श्रावण महिना हा भोलेनाथांना समर्पित आहे. आपण व्रत करतो, अगदी बघा आपल्याकडून होईल तेवढा सेवा देखील करत असतो. मग आपल्याला आपण व्रत करतो, सेवा करतो, याला जर आपण जोड दिली उपायाची तर आपल्या जीवनामध्ये नक्कीच बदल होतील. मग आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावण सोमवारी आपण कोणते उपाय करायचे याबद्दलच आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि तसेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आज आहे 1 ऑगस्ट, आज आलेली आहे अष्टमी. मग अष्टमीला आपण शिवलिंगावर कोणते उपाय करायचे याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. श्रावण दुर्गाष्टमीच्या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी सकाळी आंघोळ केल्यानंतर देवी पार्वतीला लाल रंगाचे कपडे, लाल फुले आणि 16 शृंगाराच्या वस्तू अर्पण करा. त्यानंतर ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यानंतर देवी पार्वतीला हलवा आणि हरभरा अर्पण करा आणि आरती करा. बघा, अष्टमीला शिवलिंगावर बेलपान अर्पण करणे देखील एक शुभ उपाय मानला जातो. शिवलिंगावर गंगाजल अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. शिवलिंगावर धतुरा अष्टमीला आणि आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे, जेणेकरून आपण जे काही उपाय केले आहेत, ज्या काही गोष्टी आपण शिवलिंगावर अर्पण केल्या आहेत त्याचे आपल्याला नक्कीच 100% फळप्राप्ती होईल. बघा, श्रावण दुर्गाष्टमीला या उपायाने घरात नक्कीच सुख, शांती, समृद्धी नांदते. श्रावण दुर्गाष्टमीला आपल्या घरामध्ये काय करायचं आहे बघा, 9 मुलींना जीव म्हणजे तुम्ही घालू शकत असाल तर घाला किंवा 5 मुलींना, हे सगळ्यात सर्वोत्तम मानलं जातं. परंतु जर तुम्हाला शक्य होत नसेल तर एका मुलीला जरी आपण घरी बोलवलं, तिला लाल रंगाची चुनरी दिली, तिला जेवण म्हणजे आपण जेवण घातलं तर बघा आपल्याला खूप पुण्य प्राप्त होतं.
तसेच असे केल्याने देखील दुर्गा देवीचा आशीर्वाद देखील मिळतो आणि घरात सुख शांती देखील राहते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला एक पान घ्यायचं आणि त्यावर 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आणि दुर्गा देवीला अर्पण करायच्या. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नोकरी व्यवसायात देखील आपली प्रगती होते. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला मा दुर्गेसोबत शिवलिंगाची पूजा केल्याने मा भगवती तसेच महादेवाचा आशीर्वाद मिळतो. पण आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं देखील तितकंच गरजेचं आहे बघा. मा दुर्गा आणि शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळशी, दुर्वा, आवळा, मदार इत्यादी फुलांचा वापर करायचाच नाही. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला देवी दुर्गेची पूजा करण्यासाठी लाल चादरीवर बसा आणि आग्नेय कोपऱ्यात आईची ज्योत प्रज्वलित करा. तुमचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला करा आणि पूजा साहित्य आग्नेय दिशेला ठेवा. अशा प्रकारे पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि धनसमृद्धी देखील होते. आता आपल्याला आज आहे बघा शुक्रवार. तुळशीच्या झाडाभोवती आपल्याला 9 तुपाचे दिवे लावायचे आणि एक दिवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा आहे. असं केल्यानं बघा यश आणि सौभाग्यासाठी प्रार्थना करा. यासोबतच पिठात साखर मिसळा आणि मुंग्यांना खायला द्या. असं केल्याने कामातील अडथळे देखील दूर होते. आज आहे दुर्गाष्टमी. 8 मुखी दिवा लावण्याचा उपाय. हा दिवा घरातील वाईट शक्ती अडथळे दूर होतात. अगदी शास्त्रात 8 मुखी दिवा अष्ट दीपा म्हणजे संबंधित मानला जातो. 8 दिशांच्या रक्षक देवतांशी श्रावण महिन्याच्या दुर्गाष्टमीला ते जाळल्याने घरातील जे काही नकारात्मकता, ज्या काही वाईट शक्ती आहेत त्यापासून आपल्या कुटुंबाचं नक्कीच संरक्षण होतं. हा दिवा घरात सकारात्मक आणि शांतीचे वातावरण निर्माण करतो. बघा आज आहे दुर्गाष्टमी. तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला अगदी आपली दररोजचे बघा आपण शक्यतो लवकर उठण्याचा प्रयत्न करा. आपल्याला छान पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर देवीचा टाक असेल, देवीची मूर्ती असेल तर त्यावरती तुम्ही देवीच्या चरणाशी कुंकू देखील अर्पण करा. किंवा मग बघा तुमची खूप एखादी खूप दिवसाची कठीणातील कठीण इच्छा असेल तर तुम्ही देवीच्या चरणी 11 लवंगा देखील अर्पण करा. आणि या गोष्टी करताना दुर्गा स्त्रोत म्हणा किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. किंवा मग तुम्हाला या गोष्टी नाही करणं झालं तर नवार्णव मंत्राचा 108 वेळा जप करा आणि लवंग किंवा मग कुंकू देवीच्या चरणी अर्पण करा. आता 11 लवंग अर्पण करताना बघा कशा पद्धतीने करायच्यात. एक लवंग हातात घ्यायची, अगदी लवंग व्यवस्थित असावं, कुठेही खराब नसावा आणि आपल्या तोंडामध्ये नवार्णव मंत्र चालू ठेवायचा आणि देवीला बघा एक लवंग देवीच्या चरणी अर्पण करायची. मग तुमची जी काही इच्छा आहे ती देवीकडं व्यक्त करा आणि देवीच्या चरणी ती लवंग अर्पण करा. अशा पद्धतीने आज दुर्गाष्टमीला आपल्याला हे प्रभावशाली उपाय करायचे आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.